तुमच्या आईच्या नावाने तुम्ही भावनिक राजकारण केलं. आम्ही पण तुमच्या आईचा अपमान करतो, सन्मान करतो. अरे तुमची आई काय, माझी आई काय, एकच ना. मग माझ्या पंच्याहत्तरच्या वर्षाच्या आईला तुमचा कार्यकर्ता काय म्हणत होता? माझ्या माता भगिनी आहे म्हणून मी बोलू शकत नाही. पंच्याहत्तर वर्षाच्या आईच्या विषयी याचा विचार काय होता? आमदाराला सवाल मी करतो, तुम्ही समाजाची बैठक घेत असताना, वेगवेगळ्या समाजाला आव्हान करीत असताना त्यांची कामं केली नाही, कोणाचं सुख दुःखामध्ये तुम्ही गेले नाही, खोटं लबाड काम केलं तुम्ही, विकासाचे काम केलं नाही. आणि निवडणूक आली म्हणून तांबोळी समाजला बोलो, पटेल समाजला बोलो, सोनार समाजला बोलो, वन समाजला बोलो, मुस्लिम समाजला बोलो, तिथे काय सांगतात? ही लढाई विचारांची आहे, विकासाची नाही. विचार कसले? दुसऱ्याची आई बहीण काढायचे, हे तुमचे विचार आहेत का? हा सवाल मी घेऊन उपस्थित आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करण्यासाठी उभा आहे. आपल्याला शिवीगाळ करणारा आमदार नकोय. नतमस्तकन चुकून सामान्य जनतेमध्ये राहून अत्यंत शांत स्वभावाचे आणि अत्यंत लोकांसमोर सुख दुःख समजून घेणारे. भाषणामध्ये ते सांगतात, मला दगड मारणार तर मला राग येणार नाही, त्या दगडांचा माणूस मी उभा राहील. एवढा मोठा मनाचा माणूस आपण उमेदवार म्हणून दिलेला आहे. आमदारांचा विषय अजून एक सांगतो. आमदार जी तुमची ख्याती काय आहे, तुम्ही ख्याती काय आहे माहिती जाणून घ्या. कच्चे कानाचे शहादा शहरातला एक कार्यकर्ता ज्याने पंधरा वीस वर्षापूर्वी एका ख्रिश्चन समाजाच्या व्यक्तीचे हात पाय तोडले होते, असा गुन्हेगार या शहरामध्ये दंगल पेटवण्याच्या, शहरामध्ये काम करण्याचा अनेक वर्षापूर्वी त्याचे मनसुबे आहे. अनेकदा तो सफल झालेला आहे. एकदा तर काय केलं माहिती त्याने? मोहन भाऊ गेले का? काय केलं त्याने? फेसबुकवर, व्हॉट्सअपवर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या नातू असलेले आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांना नक्षलवादी म्हटलं. हे तुम्हाला मान्य आहे का मित्रांनो? अशा प्रकारे कृत्य करणारा तो खंडेलवाल फांडेलवाल कोण आहे? त्याला आमदार घेऊन फिरतात, तो गड्याच्या ताईत आहे. त्याचे भावाचे धंदे काय आहे? कोणी रेशन तस्कर, कोणी वाळू तस्कर, कोणी रॉकेल तस्कर, चारशे वीसचे गुन्हे दाखल आहे. अशा माणसाला सोबत घेऊन ते फिरतात आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आई बहीण काढतात. अरे आम्ही काय गुन्हा करतो का? सामान्य माणसांसाठी लढतो तर त्या फेसबुकला, व्हॉट्सअपला त्याने, त्या भामट्याने मला भामटा म्हटलं. अरे, मी जनतेसाठी लढत असेल, झगडत असेल, आंदोलन करत असेल आणि मी काही चुकच करत असेल तर मी भामटा असेल. पण गेली अनेक वर्ष आदिवासी समाजाच्या सर्व खेड्याची माणसं बसलेले, विचारून घ्या, एका करून सुद्धा एक रुपया जर घेतला असेल, भामटीगिरी कसली असेल तर इथे फाशी लावून घेऊन इथे चढून जाईल. सगळ्या लोकांनी मी बायपास फाशी केली आहे का? गेली अनेक वर्ष मी आंदोलन करतोय, सामान्य माणसाचे झगडतोय, पण या तीस वर्षाच्या, या दहा वर्षाच्या अगोदर अगोदर मी मोर्चे करायचो, आंदोलन करायचो, माझ्यावर गुन्हे दाखल झाले नाही, कोणी शिवीगाळ केली नाही. पण जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं दोन हजार चौदाला, तेव्हापासून माझ्यावर अनेक गुन्हे दाखल करून, शिवीगाळ करून मला डांबण्याचा, तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न नालायक दुष्टपणा यांनी केलेला आहे. म्हणून मी कळकळीचे आवाहन करण्यासाठी तुमच्या जवळ उभा आहे का त्यांना त्यांची जागा दाखवून आदरणीय राजूदादा गावित यांना प्रचंड मतांनी विजयी करा. मी मसावच्या सभेला बोललो होतो, ये तो ट्रेलर है, पिक्चर बाकी है, पण वेळेच्या अभावी मी जास्त बोलू शकत नाही. पण विजयी सभेला येणार आणि मी आयोजकांना सांगतो, मला एक तास तेव्हा द्या, यांच्या चिरफाड केल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो,
धन्यवाद मनलेश भाऊ.
दादांना प्रचंड मतांनी विजयी करा ही विनंती. धन्यवाद.
सर्व मनोगत व्यक्त करणाऱ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती असेल की अगदी दोन मिनिटात आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. या प्रसंगी ज्या समाजाने राजूदादांना निवडण्यासाठी कटिबद्ध झालेले आहेत असे सुरेश भाऊ मोरे, माधव भाऊ मोरे, चुडामण भाऊ सूर्यवंशी, संते सन्माननीय शांतीलाल भाऊ मोरे आणि सर्वच तरुण मित्रमंडळी हे आमच्या सर्वांचं या ठिकाणी सन्माननीय खासदार साहेब गोवाल दादा आपल्या सर्वांचं अभिनंदन करू इच्छितो. आपण सर्वजण पुढे यावं, आपणास विनंती आहे. सन्माननीय अशोक भाऊ शिवदे, माजी शहर अध्यक्ष भोई समाज, यांनाही विनंती करतो की आपण या ठिकाणी सादर आमंत्रित आहात. यानंतर सन्माननीय साजिद भाऊ अन्सारी आपणास विनंती की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. वेळ खूप कमी असल्याने आमची आग्रहाची विनंती आहे, कळकळीची विनंती की आपण दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं मनोगत संपवावं. म्हणजे जे महत्वाचे या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही मनोगत आपल्याला ऐकायचंय. साजिद भाई, अपने आपको हमारी विनंती है कि आप दो या तीन मिनट में आपका मनोगत व्यक्त करें.
काँग्रेस पार्टीचा, काँग्रेस पक्षाच्या, काँग्रेस पक्षाच्या.
मुझे भाषण नहीं करना है, टाइम टाइम कम है, खाली तीन से चार मिनट। महाराष्ट्र के इलेक्शन आयोग, उनका एक फरमान आपको सुनाना है। बहुत नेतागण बैठे हैं। शहादा तलोदा विधानसभा मतदार संघ के महाविकास आघाड़ी के लोकप्रिय उम्मीदवार आदरणीय राजू दादा गावित, मंच पर बैठे हुए खासदार साहब, मंच पर बैठे हुए मित्र पक्षों के नेतागण, मेरे सामने बैठे हुए शहादा शहर और परिसर के मेरे भाइयों, मेरे दोस्तों, मेरी माताओं और माता पिता समान मंडली, सभी को मेरा नमस्कार, अस्सलाम वालेकुम। समय नहीं है, आपने साजिद दादा को कई बार सुना है ना, दो तीन चार मिनट में वक्ता बोलेगा क्या, गाड़ी भी गर्म नहीं।